बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सव्वा दहा वाजता आम्हाला कंट्रोल रूमला फोन आला होता की राजाराम कारखाना बावड्याला आग लागली म्हणून, कारण का मोठा स्फोट झाला होता आणि आजूबाजूच्या नागरिकांचा पण फोन भरपूर येत होते. मग आम्ही ज्या वेळेला आलो त्या ज्या इंटेन्सिटी कळाली, आम्ही सहाच्या सहा आमच्या जे फायर फायटर आहेत त्या फायर फायटर आपण बोलवून घेतल्या. परत बाजूच्या नगरपालिकेच्या दोन गाड्या आपल्याकडे आल्या होत्या. सदर कारखान्याची जे मेन लाईन आहे, मेन इंजिन लाईन आहे, तिथेच आग लागली होती. ऑइल आणि बगॅस आणि ग्लास वूल असल्यामुळे आग जास्त प्रमाणात भडकली होती आणि पहिला जो स्फोटचा आवाज आला होता तो ऑइलचा डबा उडला होता. आणि आम्ही जेव्हा आलो त्यावेळेला आम्ही ती स सदरची आग ही ऑइलची फायर असल्यामुळे ऑइल फायर असल्यामुळे आम्ही ती फोमनी विझवलेली आहे. आणि आता सध्या ती आग पूर्ण विझून आम्ही आता कुलिंगचं काम चालू केलं होतं. आता कुलिंगचं काम पण संपलेलं आहे. आता परत एक लास्ट चेक करून आम्ही परत पाणी मारून ते फायनल स्टेजला येतो आहे.
सदर घटनेमध्ये कोण जखमी वगैरे काय?
नाही, सदर ह्याच्यामध्ये कोणीही जी जीवितहानी किंवा जखमी काय झालेले नाही आहेत. आपले कर्मचारी पण एकदम व्यवस्थित आहेत आणि टोटल महापालिकेचे एक एकूण ड्युटीवरचे आणि नॉन ड्युटी असे आपण कर्मचारी बोलवून घेतले होते कारखाना असल्यामुळे. असे एकूण आपण पस्तीस जणं सध्या घटनास्थळी आपण इथं उपस्थित आहे.